आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
औषध विक्री व्यवसाय करण्याबरोबरच नियमाचे काटेकोरपणे पालन करून रुग्णसेवा करणे काळाची गरज, सहाय्यक आयुक्त नामदेव भालेराव साहेब. औषध विक्री व्यवसाय करण्याबरोबरच नियमाचे काटेकोरपणे पालन करून रुग्णसेवा करणे ही काळाची गरज आहे, असे वरील उद्गार अन्न व औषध प्रशासन परभणी व हिंगोलीचे सहाय्यक आयुक्त नामदेव भालेराव साहेब यांनी आयोजित कार्यशाळेत बोलताना काढले. ते पुढे बोलताना म्हणाले की औषध व्यवसाय करत असताना एक्सपायरीसाठी वेगळा रकाना असला पाहिजे व त्यावर नमूद केलेले पाहिजे की for expiry use only, not for sale. त्याचबरोबर व्हेटरनरी औषधी यासाठी वेगळा रकाना असला पाहिजे, यावर सुद्धा veterinary use only, not for human use असे नमूद केलेले पाहिजे. औषध दुकानात स्वच्छता असली पाहिजे. त्याचबरोबर औषध रुग्णांना देताना व्यवस्थित समजावून सांगितले पाहिजे. यासह रुग्णांना इतर प्रकारची सेवा कशी देता येईल याकडे लक्ष केंद्रित केले पाहिजे व औषध दुकानात CCTV camera compulsory बसवलेला पाहिजे. काही औषध साठा ठेवण्यासाठी जी शीतपेटी असते ते नेहमी चालू असले पाहिजे, कारण काही जण दुकान बंद करण्याच्या वेळेस फ्रीज बंद करून दुकान बंद करतात, असे प्रकार होता कामा नये, असे यावेळेस त्यांनी ठणकावून सांगितले. औषधी विक्री करत असताना गर्भपातासंबंधी गोळ्या विक्री केलेल्या आढळल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करून त्यांची गय केली जाणार नाही, असे ते म्हणाले. तसेच मोठ्या प्रमाणात जे कोणी डॉक्टर सप्लाय करत असतील त्यांच्यावर सुद्धा योग्य ती कारवाई केली जाईल, असेही त्यांनी बोलताना सांगितले व गिऱ्हाईक यांना प्रलोभन दाखवण्यासंदर्भात कोणताही बोर्ड प्रदर्शित करता येणार नाही, असेही ते म्हणाले. एकंदरीत औषधी व्यवसाय करत असताना नियमाचे काटेकोरपणे पालन करण्यासंदर्भात त्यांनी यावेळी कडक सूचना दिल्या. यावेळी या कार्यशाळेच्या अध्यक्षपदी हिंगोली जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष राजेश भाऊ शिंदे हे होते. यावेळी सहाय्यक आयुक्त नामदेव भालेराव यांचा शाल व श्रीफळ देऊन वसमत तालुका अध्यक्ष गजानन जवळेकर यांनी सत्कार केला. तर हिंगोली जिल्हाध्यक्ष राजेश भाऊ शिंदे यांचा सत्कार तालुका सचिव संगमनाथ भोजगंडे यांनी केला. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष राजेश भाऊ शिंदे यांनी सुद्धा केमिस्ट बांधवांना मार्गदर्शन केले. यावेळी हिंगोली जिल्हा उपाध्यक्ष विलास पाटील, जिल्हा सचिव संतोष भाऊ बाहेती, जिल्हा संघटक नरेंद्र दादा बोबडे, हिंगोली तालुका अध्यक्ष भागवत जगताप, जिल्हा कोषाध्यक्ष अध्यक्ष गणेश गरड, जिल्हा EC member Umesh भाऊ काळे, भगवान जवळेकर, संदीप गलांडे यांच्यासह इतर प्रमुख उपस्थित होते. तर या कार्यशाळेसाठी मोठ्या प्रमाणात केमिस्ट व फार्मासिस्ट बांधव हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचलन हिंगोली जिल्हा EC member भगवान जवळेकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन जिल्हा कोषाध्यक्ष गणेश गरड यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वसमत तालुका अध्यक्ष गजानन जवळेकर, सचिव संगमनाथ भोजगंडे, तालुका प्रतिनिधी निलेश नेरळकर, फालाजी जटाळे, देवा सोनाळे, मोतीराम परडीकर, यश बागल, शहाबुद्दीन, श्रीकांत डाढाळे, वसीम सिद्दीकी यांच्यासह इतर पदाधिकारी व केमिस्ट बांधव यांनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यशाळेचे आयोजन वसमत तालुक्यातील खंदारबन जवळा रोडवरील युनिव्हर्सल या इंग्लिश स्कूलमध्ये दिनांक 14 मे 2025 वार बुधवार रोजी केले होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी भगवान डाढाळे, वसमत.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.